सावदा नगरपालिकेच्या पहिल्या सभेत भाजप शिवसेना शिंदे गट युतीतर्फे उपनगराध्यक्षपदी पठाण फिरोज खान हबीबुल्ला खान यांची बिनविरोध निवड. सावदा, प्रतिनिधी अजहर खान. सावदा नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आज झालेल्या पहिल्या विशेष सभेत उपनगराध्यक्षपदाची निवड बिनविरोध पार पडली. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्या युतीच्या पाठिंब्याने पठाण फिरोज खान हबीबुल्ला खान यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली. या सभेला लोकनियुक्त नगराध्यक्षा रेणुका पाटील यांनी पीठासीन अधिकारी म्हणून अध्यक्षता केली, तर मुख्याधिकारी भूषण वर्मा, प्रशासकीय अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील उपस्थित होते. उपनगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला काही तणावपूर्ण चर्चा झाल्या असल्या तरी अखेर सर्वसंमतीने निवड झाली. याशिवाय स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजप शिवसेना शिंदे गट युतीतर्फे सूरजसिंग परदेशी बद्री यांची निवड करण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तर्फे सुनील बंटी जंगले यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली. भाजपा शिवसेना शिंदे गट युतीच्या या यशस्वी एकजुटीमुळे सावदा शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवनिर्वाचित नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सभास्थळी उपस्थित होते. युतीच्या या एकत्रित प्रयत्नांमुळे शहरातील राजकीय वातावरण उत्साही आणि सकारात्मक राहिले आहे. स्थानिक नागरिक आणि राजकीय निरीक्षकांच्या मते, ही निवड सावदा नगरपालिकेच्या विकास कामांसाठी आणि प्रशासकीय स्थिरतेसाठी महत्त्वाची ठरेल. येत्या काळात शहराच्या मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते विकास आणि इतर नागरी सुविधांवर विशेष भर देण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.